संजय राऊतचं करायचं काय? संजय राऊत हाय हाय, संजय राऊत.
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. महिला सेना से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे महिला सेना से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मुंबईतील बाळासाहेब भवन येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. नीलम गोऱ्हे यांच्यावर संजय राऊत यांनी आरोप केले होते. त्या आरोपांच्या निषेधार्थ आज शिंदे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. त्या म्हणाल्या की संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. महिलांबाबत ते नेहमीच वाईट भाषेत टीका करत असतात. शिवसेना महिला सेनातर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर संजय राऊतांविरोधात आंदोलन केले जाईल, असे देखील शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे म्हणाल्या.
संजय राऊत हा जोडे मारो, जोडे मारण्याच्याच लायकीचा आहे. महिलांच्या संदर्भात सतत वाईट बोलणं याच्या पलीकडे काही केलं नाही. नवनीत राणा असू दे किंवा स्वप्ना पाटकर असू दे, सगळ्यांच्या विरोधात वाईट बोलणं. अगदी नीलम गोऱ्हे यांच्या संदर्भात सुद्धा ज्या भाषेत बोललेलं आहे आम्ही त्याचा निषेध करतोय. शिवसेना महिला सेनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर असे आंदोलन करणार.
उपसभापती नीलम गोऱ्हे ताई यांच्यावर सुद्धा आरोप प्रत्यारोप होत आहेत.
अगदी प्रत्येक वेळेला बोलतायत ते, तुम्ही आम्हाला विचारताय पुरावे, तुम्ही पन्नास खोके बोलत होता ते कुठले पुरावे दिलेले, त्याचे पुरावे द्या. पुरावे बघा, बोलायचं असेल तर बोलण्यासारखं आमच्याकडे खूप आहे. जे अनेक वर्ष गेले वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष पक्षात काम करतायत त्यांना अडीच वर्षापूर्वी आलेल्या लोकांनी शिकवले.
निषेध करण्यासाठी आज संपूर्ण महिला आघाडी या ठिकाणी जमलेली आहे. महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी अशाच तऱ्हेची आंदोलनं दोन दिवसापासून सुरू आहेत. आज मुंबईतल्या सर्व महिलांच्या वतीनं या ठिकाणी जोडे मारो आंदोलन चालू आहे.
आंदोलन करताय.
नीलमताई म्हणजे महिला सेनेचे, शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याच्या विरोधात नीलमताई म्हणजे आमचे मार्गदर्शक, आमचा विश्वास आणि त्याच्या विरोधात आम्ही काही बोललेलं ऐकू समजून पटवून घेणार नाही. आणि सगळी महिला सेना, शिवसेना विभागवार आम्ही मोर्चे करणार आहोत. और राऊतची ऐपत काय, राऊतची ऐपत काय, त्याची हिंमत कशी झाली आमच्या नेत्याविरोधात बोलायची? आम्ही निषेध करतो.
जर त्यांनी माफी नाही मागितलं तर तुमचा पुढचं पाऊल काय असणार?
अहो, माफी तर मागायलाच पाहिजे, रिझाईन करायला पाहिजे. महिला विरोधी त्याची भूमिका आम्ही सहन करणार नाही. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. महिला सेना से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.